हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या साडेसात पावणे आठ होत आलेत आणि माझी चालली काय आपली टिफिनची आणि नाश्त्याची तयारी. तर टिफिनसाठी बनवते मी मेथीची भाजी आणि चपाती बनवते. उठल्या उठल्याच पीठ मळून घेतलं होतं, पण मी काय करते, उठलं की पीठ मळून घेते, फक्त असं एकत्र करून ठेवते आणि आंघोळ वगैरे होईपर्यंत सगळं व्यवस्थित छान पीठ मुरतं. नंतर थोडंसं तेल लावायचं किंवा डायरेक्ट मळून घ्यायचं. शक्यतो मी तेल लावत नाही. काय होतं काय, तेल लावून जर पीठ ठेवलं का मग पीठ आहे तर काळं पडतं आणि मला संचेसाठी एक दोन चपात्याचं पीठ आहे तर फ्रीजमध्ये ठेवावंच लागतं. त्यामुळे मी शक्यतो तेल लावत नाही, चांगलं पाणी लावूनच मळून घ्यायचं. आणि असं केलं ना पीठ जास्त मळायला वेळ लागत नाही. सगळं पीठ एकत्रच मळून घ्यायचं म्हणलं की मग टाईम पण खूप जास्त जातो. त्यामुळे उठल्या उठल्या पहिलं पीठ मळून घ्यायचं, थोडंसं एकत्र करायचं, तोपर्यंत पीठ आहे तर छान असं मुरतं आणि नंतर फक्त थोडंसं पाणी लावून असं छान व्यवस्थित मळून घ्यायचं. पटकन मळून होतो आणि चपात्या पण एकदम छान होतात. पिठाला आता मळून आहे तर साईडला ठेवलं. आता मेथीची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. दोन पेंड्या आणल्या होत्या, त्या दोन्ही पेंड्यामध्ये दोन एकदा दोन वेळा संचेसाठी पराठे केले होते आणि आता जी भाजी आहे ती सगळी आता बनवून टाकायची. तुम्ही बघू शकता एकदम छान हिरवीगार अशी भाजी आहे. आणि मी कधी पण मेथी असो, पालक असो किंवा कोणती पण पालेभाजी आणली, कांदा आणल्या मी नीट करत असते आणि कॅरीबॅगमध्ये भरून ठेवते. त्यामुळे जवळपास या भाजीला एक आठ ते दहा दिवस झालं, आठ दहा दिवसापूर्वीची भाजी आहे, कोण म्हणणार पण नाही आठ दहा दिवसाची भाजी आहे. आणलं की छान व्यवस्थित पाणी वगैरे म्हणजे धुवून वगैरे ठेवायची नाही, भाज्या धुवून ठेवल्या की मग खराब होतात. आणलं की पेंडी सोडायची, एक दहा पंधरा मिनटं तशीच ठेवायची फॅनच्या हवेला किंवा असं डायरेक्ट ठेवली तरी चालतं. मग पाणी जे काय थोडंफार पाणी असतात, आता भाजी आपण आणली की त्याच्यावर थोडंफार पाणी तर भाजीवाले मारतातच, मग ते पाणी सगळं सुकून जातं आणि भाजी निवडायची छान आणि कॅरीबॅगमध्ये गाठ मारून ठेवायची. भाजीला अजिबात काय होत नाही, आठ ते दहा दिवस भाजी एकदम छान अशी राहते. आणि आठ दहा दिवसापूर्वीची भाजी आहे आणि आता बनवायला लागले मी. आणि एकदम सिंपल पद्धतीनं आपली भाजी असते, मटकीची डाळ पण नाही, त्यामुळे मटकीची डाळ पण नाही, एकदम सिंपल अशा पद्धतीनं फोडणी द्यायचं काम चालू आहे माझं. आणि भाजी खूप अशी कवळी होती आणि कवळी भाजी असली का मग त्याची मी काड्या वगैरे घेत असते आणि काड्या घेतल्यामुळं काड्या जरा जास्तच वाटायला लागल्या, त्यामुळे मी भाजी कट करून फोडणी द्यायला लागले. नाहीतर ज्यावेळेस भाजीचे काही प्रत्येक वेळेस भाजी कवळीच असते असं नाही, कधी कधी तर त्याच्या काड्या पण एकदम निबार मोठ्या झालेल्या असतात, त्यावेळेस मी काड्या घेत नाही. मग त्यावेळेस डायरेक्ट फोडणी द्यायची. काड्या वगैरे जास्त घेतल्या असल्या की मग मी कट करत असते आणि मग फोडणी देते. लसूण टाकायचा आणि मस्त अशी आपली मेथीची भाजी टाकायची, मीठ टाकायचं आणि एक झाकण लावून ठेवायचं. एक दहा पंधरा मिनटात भाजी छान अशी शिजवून आपली मस्त अशी भाजी, मेथीची भाजी खायला मला आवडते, संचितला पण आवडते. आता संचितच्या टिफिनसाठीच चालू आहे. कोण कोण शेंगदाण्याचा कूट पण घालतं आणि कोण कोण शेंगदाण्याचा कूट घालत नाही, ज्याच्या त्याची आवड असते शेवटी. आणि आता माझी मी मटकी डाळ टाकत असते, मटकीची डाळ भाजीमध्ये घातली का भाजी खूप मस्त लागते. आता माझ्याजवळ खरं सांगायचं झालं तर मटकीची डाळ इथं मिळतच नाही आणि मुगाची डाळ टाकली ती पण चालतं, पण आता माझ्याजवळ मुगाची डाळ पण संपले, त्यामुळं फक्त आपलं बिना डाळीचीच भाजी बनवते मी. भाजी ठेवली, झाकण लावून ठेवले तर तोपर्यंत आता लगेचच चपाती संचेसाठी बनवून घेते मी.
पीठ आता फक्त संचितच्या टिफिनसाठी चपाती बनवते मी आणि दुपारी ज्यावेळेस आम्ही जेवण करतो तर त्यावेळेस मी चपाती ताजे ताजेच बनवत असते. भाजी जास्तच बनवून घेतली होती. भाजी कसं दुपारी काही भाजी बनवत नाही, दुपारी फक्त चपात्या बनवत असते आणि आता भाजी बनवून घेत असते जास्तच सगळी दुपारची वगैरे. आणि ही चपाती फक्त संचितच्या टिफिनसाठी नाश्त्यासाठी बनवते मी. पोहे बनवणार आहे. तर आता पहिली चपाती बनवून घ्यायची आणि नंतर लगेच नाश्त्याची तयारी. तर सकाळचं कसं पद्धतशीर असा स्वयंपाक केला तर स्वयंपाक उरकतो पण करायला आणि पटकन पण होतो. सकाळची कशी गडबड असते, सगळ्यांनाच वाटतं सकाळच्या काही गडबडीत स्वयंपाक आहे तर पटकन व्हायला पाहिजे किंवा झालाच पाहिजे. कधी कधी स्वयंपाक करायला लेट पण होतो, तर त्यामुळं काय करायचं, अशी मेथीची भाजी म्हणा, लसूण म्हणा, तर ते भाजी आणल्या की निवडून ठेवायच्या, लसूण सोलून ठेवायचा किंवा पेस्ट पण करून ठेवू शकता तुम्ही, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे. तर ते गडबडीच्या वेळेस एखाद्या वेळेस उशीर वगैरे झाला असेल तर अशा वेळेस लसूण सोललेला असेल, भाजी निवडलेली असेल तर स्वयंपाक आहे तर पटकन होतो. आणि मी अगोदर काय करायची, संध्याकाळचं पीठ पण मळून ठेवायची, पण आता पीठ मळून ठेवायचं बंद केले. आता थोडं लवकरच उठत असते मी. लवकर उठून लवकर उठायचं, नंतर मी योगा करत असते, योगा करायचा आणि नंतर आंघोळ करायची आणि मग किचनमध्ये येऊन स्वयंपाकाची तयारी करायची. तोपर्यंत स्वयंपाकाची नाश्त्याची तयारी करायला किचनमध्ये येईपर्यंत एक साडेसात पावणे आठ तर होतात. मग तिथून काय स्वयंपाकाला मला तसं पण काही जास्त बनवायचं नसतं, संचितचा टिफिन फक्त असतो आणि नाश्ता, त्यामुळे टिफिनला फक्त मोजून एकच चपाती असते आणि भाजी, त्यामुळे काही मला जास्त वेळ लागत नाही, एक अर्ध्या तासामध्ये माझं होतं. चपात्या वगैरे जास्त बनवायच्या असले की मग थोडा वेळ लागतो, तसं मला फक्त एकच चपाती बनवायची असते, त्यामुळे माझं जवळपास एक अर्ध्या तासाच्या पण आतच स्वयंपाक होतो बनवून. स्वयंपाक म्हणजे काय आपण स्वयंपाक पण म्हणू शकत नाही, फक्त एक चपाती आणि टिफिनची भाजी आणि टिफिनची भाजी आणि कधी कधी चहा चपाती पण असतेच, कधी कधी म्हणण्यापेक्षा सारखीच चहा चपाती असते. मग एखाद्या वेळेस स्वयंपाकाला आपल्याला बायचान्स लेट वगैरे झाला असेल टिफिन वगैरे बनवायला, तर त्यावेळेस तुम्ही नाश्त्याला दुसरं काहीतरी पोहे, शिरा, उपमा असं काही बनवण्यापेक्षा चहा चपातीचा पण ऑप्शन ठेवू शकता. म्हणजे कसं टिफिनच्या चपात्या आपण बनवायला घेतच असतो, तवा गरमच असतो, त्याबरोबर दोन तीन चपात्या एक्स्ट्रा आपण करत बसलं तरी म्हणजे कसं एका साईडला चहा ठेवायचा, चपाती गरम गरम झाली का लगेच जे कोण बाहेर नाश्ता करणारे कोण आहेत त्यांना पटकन गरम चपाती चहा द्यायचा. म्हणजे कसं पोहे, उपमा, शिरा जे करण्यात जो नंतरचा वेळ जातो तो थोडा वेळ वाचतो. ज्यावेळेस आपल्याला लेट झाला आहे किंवा असं वाटेल की आता चला बाबा आपल्याला खूपच लेट झाला आहे, तर अशा वेळेस चहा चपातीचा पण ऑप्शन एकदम बेस्ट आहे. मी तर बनवतच असते, अधूनमधून सारखी असते चहा चपाती. आता संचितला खायचे होते पोहे आणि पोहे संपत आले होते. आता जवळपास किराणा संपत आला आहे, डीमार्टला जायचं आहे. आता डीमार्टमध्ये जाऊन सगळं किराणाचं सामान वगैरे जे काय आहे तर ते आता भरायचं आहे. जास्त करून असं किराणाच्या दुकानातून वगैरे आणत नाही मी, सगळं डीमार्टला जायचं आणि डीमार्टमधून सगळं जे काय संपले त्याची सगळ्याची लिस्ट करायची आणि मग डीमार्टमधून जाऊन आपलं आता पोहे जे काय संपलेलं आहे तर ते सगळं घेऊन येत असते मी. आणि संचितला संचितच्या स्कूलच्या तिकडच्या साईडला डीमार्ट आहे, त्यामुळे संचितला पण मी घेऊन जात नाही, संचितला स्कूलमध्ये सोडत असते मी.
आणि नंतर स्कूलमधून जायचं, तसंच डीमार्टमधून जे काही राहिलेलं आहे सामान किंवा जे काही घ्यायचं आहे तर ते सगळं साहित्य सामान जे घ्यायचं आणि तसंच घरी यायचं. घरी येऊन जे काही बाकीचे काम आहेत तर ती करायची आणि नंतर रिटर्न संचितला स्कूलला आणायला जायचं. असं असतं रुटीन ज्यावेळेस डीमार्टला वगैरे जायचं असतं त्यावेळेस. आता भाजीला हलवून घेतलं, शेंगदाण्याचं कूट पण टाकायचा. आता पोहे बनवून घेते. चपाती तर काय एकच बनवायची होती. आता झाले काय कढीपत्ता नाही, जवळपास मी गावावरून आल्यापासून कढीपत्ताच नाही आणि त्यामुळे बिना कढीपत्त्याचंच चालले माझं सगळं. वरण पण बिना कढीपत्त्याचं, पोहे पण कितीतरी वेळा बनवले ते पण बिना कढीपत्त्याचेच. नंतर उपमा बनवला होता त्याला पण कढीपत्ता नव्हता. मी जिथं भाजी घेते तिथं कढीपत्ता नाही आणि कढीपत्ता जवळपास नाहीच जास्त करून विकायला, कारण ते काय म्हणतात कढीपत्ता खराब आहे आणि त्यामुळं मार्केटमध्ये कढीपत्ताच जास्त नाही असं म्हणत होते मला तर. त्यामुळे मी काय जास्त मला तर तसा पण कढीपत्ता लागत नाही, पोहे वगैरे करतानाच मी थोडाफार वापरत असते, त्यामुळे पण एवढा काय शोधला नाही, नाहीतर नाही चला असू दे म्हणून आले तसंच माघारी. त्यामुळे आता बिना कढीपत्त्याचा पोहे संचेसाठी बनवते, थोडं बनवते. आणि पोहे थोडं बनवायचं म्हणलं की एवढे काय असं छान होतच नाहीत माझ्याकडून, तर थोडे कडकच झाले होते आणि कडक म्हणजे कडक म्हणू शकत नाही, वेगळेच झाले होते, तरी पण संचितने खाल्ले. संचितला काय पोहे आवडतात खायला, खातो, त्याच्यासाठीच बनवले होते, त्यामुळे मिरची पण टाकले नव्हते. फक्त कांदा, जिरे, मोहरी, शेंगदाणे, कांदा टाकला आणि थोडी हळद टाकून मस्त असे आपले पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि कोथिंबीर टाकायची. एकदम सिंपल आणि एकदम टेस्टी असे पोहे आपले तयार झालेत. तसे चांगले झाले होते पण दिसायला जरा वेगळे दिसत होते आणि त्यामुळे मी लोखंडाच्या कढईमध्ये जास्त करून करत नाही पोहे, दुसऱ्या कढईमध्ये बनवत असते मी. आणि तसं पण मला खरं सांगायला काहीच वाटत नाही, उगं एखादं चांगलं नाही झालं तरी पण उगं हा हा छान झालं होतं असं कशाला उगं म्हणायला, त्यामुळे थोडे वेगळेच झाले होते पोहे, तरी पण संचितने खाल्ले. सध्या कोरा चहा प्यायला लागले मी. माझं कसं मूडवरचं काम आहे, कधी तर दुधाचा पिते, कधी तर कोरा पिते. आता जास्त करून मी एक जवळपास एक आठ दिवस झालं कोरा चहा करून पिते. झालं काही मला खोकला लागला आहे आणि मम्मी म्हणली खोकला लागला की थोडा कफ पण आहे, दुधाचा चहा पिऊ नको, कोरा चहा पित जा, म्हणून कोरा चहा पिते. चला तर या तुम्ही आता गरमागरम पोहे खायला. संचेसाठीच केले होते आम्ही, फक्त चहाच घ्यायचं आणि नंतर डायरेक्ट जेवणच करायचं आता. आणि आता संचित काय खात नाही स्वतः, आता त्याला जायचं चारत बसायचं. टिफिन तर ऑलरेडी तयार झालं आहे, चारून झाले की मग अंघोळ वगैरे घालून त्याला घालायची. आता पोहे एकाच प्लेटमध्ये ठेवलेत, तोपर्यंत चहा पण झाला होता, चहा पण मला घेतला गाळून. आता संचितला पोहे चारायचं, मी गरमागरम चहा प्यायचा. दिवसाची सुरुवात चहाने नाही, मी दोन ग्लास गरम पाणी कोमट पाणी पित असते. चला तर या चहा प्यायला.
तर आता संचित नाश्ता करतोय, स्वतःच्या हाताने करायला लागला आज, है ना. आणि थोडेच पोहे होते त्यामुळे त्याच्यासाठीच केले होते, मिरची वगैरे काही टाकली नाही. आता मी पिते कोरा चहा आणि नंतर मग संचितचा टिफिन अजून पॅक करायचं आहे. संचितची अंघोळ झाली नाही, अंघोळ घालून घ्यायची अजून संचितला, हो की नाही?
हा.
हां चला करा तर मग नाटका नाश्ता पटकन. ओके.
आता टिफिन पॅक करून घ्यायला लागले. संचीची आंघोळ घालून झाली, त्याला तयार केलं स्कूलसाठी, युनिफॉर्म वगैरे घातला आणि टिफिन आता पॅक करते. भाजी आता भाजी जी आहे तर तिला एका कप्प्यामध्ये, साईडचा कप्पा आहे त्या कप्प्यामध्ये व्यवस्थित हे करायची. कप्पा छोटाच आहे, लहान आहे, त्यामुळे भाजी कशी व्यवस्थित भरतात येत नाही, त्यामुळे मी कधी कधी काय करते चमच्यानेच पॅक करत असते. मग असं भरायला लागले की मग उलतन कसं मोठं असतं आणि त्यामुळं चपाती वगैरे थोडीशी पडत असते. बॉटल काय त्याला फुल बॉटल पाणी भरून दिलं की तो काय सगळी संपवत नाही, त्यामुळे मी काय करते अर्धीच देत असते, कधी कधी अर्धीपेक्षा पण कमी देते. पण आता त्याची स्कूलमध्ये चालली डान्सची प्रॅक्टिस, त्यामुळे पाणी जरा जास्त लागते म्हणून देत असते मी आता सध्या जास्तच पाणी. आणि चला शेवटी आहे तर संचीच्या टीचरनी पैसे घेतलेच बरं का स्कूलमध्ये, म्हटलं जाऊ दे आता आपलं काय ऐकून घेत नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. तर बाय.